नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका गायक बाबू दोंदे नगरकर. आज या सुंदरशा ठिकाणामध्ये मी आलो आहे बघा. तर अ, मनाला खूप असं मोहित झाल्यासारखं वाटलं नाही का? हे बघा, तुम्ही खूप असं माझ्यावरती प्रसन्न आहात आणि या वातावरणामध्ये नेमकीच मी शेतामध्ये आनंद घेतोय. तर काय नाही, बसल्या बसल्या एक मुकडा सुचला. अगे तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, अगे तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, मग दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, नुसतं झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग. अगं तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, अगं तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.